सापाने व्यवस्थित आला आणि ते रेस ठेवायला बी जागा नाही ह्या बाईक. चावी बंद कर बाळा.
आत न दिसतोय, बाहेर न दिसतच नाही. आतनं कुठनं? इथून आत.
ही केबल आहे ना, ह्याच्यावरती जरा.
हा?
टॉर्च मोबाईल नाही दिसत हो. नाही दिसत.
नाही. कोणीकडल्या बाजूला आहे का आला? हा, हलवू नको, थांब. तो जाईल कुठं तर पुन्हा पाडापाडी करायला लागत्या. वर फडकं घालायचं आहे झाऱ्यानं. कुठं लॉक करायचं श्रद्धा? कुठं आहे जाऊ मला मी पाहता. काय करता? हे भळ राहिला ना, यात राहतोय तो साप. त्याला सेफ जागा आहे, तिथपर्यंत हात जात नाही. इथं आहे ना हे वायर पशी आहे बाळा, ह्या वायर पशीच आहे ना. मावशींचा झाऱ्या लगीट स्वभावाचा आहे. चावतोय साप, पण लागदा चावला तर तुम्हाला काहीही नाही होणार.
त्या फटीत आहे मध्ये.
चालवलाय ना तो चालला होता. तो आत येऊन बघ कुठलाही साप.
नाही, कवडे आहे.
एवढे होता. लय त्रास करायला बाई इथं.
जरा इकडे हलवा.
हा बघ.
नाही.
वर वर ते काय वर आहे वर.
बारकाय, पण आता सव्वा दिवस आहे काय आंघोळ करायला भ्या वाटायला लागली.
तिकडून लावतो का बघ. जरा तिरकी कर, जरा तिरकी कर.
पकडा शिडी.
वर जा पार.
हा, पकडलं.
काय तसंच आहे वर.
दिसतोय का वरती?
ठिकाणी किडी लावायला पाहिजे.
वरती आहे, दिसतोय त्यांना.
नाही ना मोडणार.
भिंतीवरती पाहिजे ना.
भिंतीवर जा, अलीकडे जाऊन भिंतीवर जा, मी खाली आहे.
नाही, एवढा पत्रा नाही ना.
तो आणि आत आला.
आईच्या गावात नाही, रांगोळी आता आहे साप इधर आणि खाली आता.
ही बीट काढू.
काढा काढा.
खुरपदी काढा काढा, खुरपदी काढून.
पॅक करून घ्यायचं मला.
ती सिमेंट घालून
हे काय इथून दिसतोय क्लिअर.
कुठल्या गोंड्याने केलं या?
झालं करून ते आता 10-15 वर्ष झाले.
गौंडी मत भारी होता. बार काय बसते दिसत नाही.
आता
टाका टाका खाली.
कुंड्याला आणून नीट करून घ्या, त्याशिवाय जमत नाही.
खाली गेला तिथं. अगं, अगं,
खाली टाक खाली.
पुन्हा जर लय वर ही होईना.
कुठं हात घालायला येतोय का रे भैया पोट? ते वरच बस.
जरा काटकीने हलवा वरती येते का बघू.
बघतो की आता काटकी कोण राहत आलं पाहिजे काटकी.
सूरज काठी दे.
काय करू मी?
खालना आत आत काठी.
घेऊन या.
काटकी.
ते पडल्याला घेऊन ये खाली.
एक तर वरती तर येणार नाही तर खाली तर जाणार, दोनच ऑप्शन आहेत त्याला.
एवढा डाग पडलेला आहे पोटात. मी काल आल्यावर बाहेर बघितलं होतं.
ते काठी तर तिथली मला एक.
काठी द्या आणि योग्यता येते.
आला बाहेर, बाहेर आला.
शिडी पकडा, शिडी पकडा. ए बाई, कसं येऊ मी?
बाहेर सावकाश ये पडशील.
हळू हळू.
कुठं आला यार?
इथं शेपूट दिसायला.
मी खाली आला की वर येईल.
आता त्याला थांबा तुम्ही तसंच एक मिनिट.
नाही, हाय अजून बाहेर शेपूट दिसतंय इथनं.
शेपूट दिसतोय अजून बाहेर त्याच्या.
शिडी पकड.
पकडलेली शिडी नाही निघत.
शेपूट दिसून काय उपयोग हो?
कुठं आली खाली?
खाली नाही का बाहेर आला.
इकडून इथून दिसतंय समोर.
पकडायला आलं पाहिजे ना मला.
होय ग बाई, धर धर शेपाट. बारकेच बोट घाल त्याच्यात. आणि
ठीक आहे, समोर दिसतंय एक तिथे.
शेपाट धर आधी चिमटे, मग तिथं माझा हात दुखाला.
नाही, जात नाही.
ह्याला काठीनं थोडं ओढून घेतात.
आत, आत, आत आला.
आत येईल, वर जाईल, खाली येईल, बाहेर येईल.
हा, धर बाई, होय, शेपाट. इथं आहे, धर आता. हा, धर सगळं आता बाहेर. हा. झाऱ्यानं तुमचं काम लय सुंदर केलं.
ती काय खाली लागली, मी काल बघितलं होतं खाली लागले त्याच्या.
हा.
पर ती मला गेला पळून दिसत.
अगं बाई, तिकडून
ती काय लागले खाली.
तुम्ही काय केलं नाही ना तिथे लागलं?
नाही ना, आम्ही नाही ढकला लावला.
नाही.
चावण्यात किती अग्रेसिव्ह आहे बघ, एवढा घायला आलाय पण अग्रेसिव्ह आहे.
बापरे.
काय कसला येऊ?
हा साप ना कवड्या म्हणून नाही, मन्यार साप विषारी जे आहेत ते असेच दिसते, सुंदर पट्टे, पण काय फायदा नाही त्याचा. याचा नाही, विषारी नाही आहे दादा.
कवड्या साप आहे हा. आणि हा साप शक्यतो म्हणजे वरती भिंतीच्या वरतीच राहणारा साप आहे. लाईटचे किडे वगैरे असतो ना, तो खाणारा साप आहे, त्याच्यामुळे शक्यतो वरतीच राहतोय. आणि एकच हा साप आहे की एकच हा साप आहे की स्ट्रेट भिंतीवरती जाऊन लाईटचे किडे वगैरे खाऊ शकतो, पाली खातो.
प्रमुख खाद्य पाले आहे याचा.
आणि हा मोठा बिग साईजचा कवड्या, याच्यावरती हा मोठा नाही होत, एवढी साईज याची. आणि हा कवड्या ना बिनविषारी साप आहे, विषारी नाही. म्हणजे असं लाल कलरमध्ये आणि त्याच्यावरती दोन दोन असे डॉट येतात, जवळून बघू शकता पांढरे पट्टे असे दोन दोन येतात, तो असतो कवड्या. आणि जो पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण ब्लॅक असून त्याच्यावरती पूर्ण दोन दोन असे पांढरे पांढरे चट्टे असतात, तो मण्यार असतो. तो खूप म्हणजे भारतातला सगळ्यात विषारी साप मण्यार. कवड्या आणि मण्यारमध्ये दोन्ही सेमच, फक्त कलर फक्त चेंज असतात, त्याच्यामुळे ओळखणं खूप गरजेचं आहे. आणि हा कवडा साप आहे, बराच याने म्हणजे जाऊन बसलेला व्हिडिओमध्ये बघितला असेल ना, पकडता येत होता ना काहीच करता येत नव्हतं. अर्धा तास तरी त्याला हे करून करून बाहेर काढलेलं आहे आणि आलेला आहे. जास्त म्हणजे त्याला असं टॉर्चर झाल्यामुळे तो पण भरपूर असं चिडलेला आहे. आणि एकतर तो चावणारा सगळ्यात जास्त साप आहे, जरा टच झालं की चावतोय, जरा टच झालं की चावतोय. त्याच्यात आधीच तो चिडलाय, त्याच्यामुळे डायरेक्ट चावायला यायलाय. तो याला पॅक करूया.
भरणीत पॅक करता का कसं?
नाव काय सर तुमचं? घर मालकांचं पूर्ण?
सूरज. सूरज.
पप्पा सांग की.
पप्पाचा सुनील शेंबडे.
आणि सुनील भैयाचं खरोखर मनापासून अभिनंदन या सर्वांचं. 6 दिवस झालं लेडीज असल्यामुळे बेलेल्या होत्या आणि आता तुम्ही ध्यानात ठेवायचं आहे तुमच्यासाठी. आणि एखादा साप असू शकतोय, या सापाला तुम्ही अजिबात बघायचं नाही, तुम्ही जवळून पाहिलाय. जो साप भिंतीच्या वर चढतोय सरळ बिचित नेते तो विषारी नाही. कवड्या साप हा बिनविषारी, लाईटचे किडे आणि पाली खाऊन जगणारा. ज्या सापाला भ्यायचं तो नाग तुम्हाला ओळखतोय, फन काढतोय. आणि मन्यार हा रात्रीच्या टायमाला ॲक्टिव्ह होतोय. आणि या सर्वांचं अभिनंदन, त्यांनी साप वाचवून अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक वाचवल्याबद्दल माझ्याकडून शतशः यांचं सर्वांचं अभिनंदन.
रशी दे.